तर मी आराध्याची एक गंमत दाखवणार आहे बरं का. तर आता बघा आई पण इथंच आहे, आईचं पण चालले भांडे घासायची कामं आणि वहिनींचं पण मस्त असं रव्याचे घावणे चालू आहेत बरं का करायलाचे कामं आमचे. आज मला नाश्त्याचेच प्रकार खायचे, जास्त मला जेवण नको आहे. तर तुम्हाला एक मी गंमत दाखवणार आहे, नक्की सांगा बरं का ती कशी वाटली तुम्हाला आणि कमेंट्स करा कसा व्हिडिओ माझा वाटला वगैरे. आणि आराध्या सगळ्यांना हाय कर, हाय कर, हाय. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून ठेवा बरं का लगेचच. चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट होत आहे. Bye bye. बघा आता बरं का व्हिडिओ स्टार्ट होतोय बरं का हळूहळू. हम्म. आराध्याला बघा मी कशी झोका बांधला आहे बरं का आईने मला, आणि एकदम छान ओढणीचं एकदम आराध्या इतकी कम्फर्टेबल वाटते मला आणि चालायला पण एकदम फास्ट मध्ये चालता येतं, एकदम बॅग सारखं आणि एकदम असं भारी. आणि आराध्याला बघा अशी पण ठेवू शकतो आपण लहान मुलांना. आणि त्यानंतर असा तिचा हातही बाहेर काढू शकतो बरं का. मी आता हात घातला होता आतमध्ये, खूप वेळ झालाय मी तिचा एन्जॉयमेंट केलेली आहे बरं का. तर आता तुम्ही बघा बरं का माझा व्हिडिओ कसा वाटतोय बघा, तुम्ही सांगा मला कमेंट्स करून.
काय नाही नुसतं याच्यातच
आता बघा, वा हाय आराध्या, हाय आराध्या बघा कशी <laughs> कसं वाटतंय ही माझी एवढं जडचं कोकरू आहे बरं का माझे, एकदम छान. लहानपणी तर खूप छान तिच्या झोळ्या तयार केलेल्या, परंतु त्या टाकल्या नाही मी. आता बघा तिच्या, हाय कर आराध्या, हाय कर आराध्या. बघा आणि किती कम्फर्टेबल एका ओढणीमध्ये बांधले बरं का फक्त आराध्याला असं मस्त. आराध्या सगळ्यांना हाय कर, हाय कर आराध्या सगळ्यांना. आणि बघा मी दोन्ही हात सोडते तरी पण आराध्या एकदम कम्फर्टेबल आहे बरं का, एकदम मस्त कशी बघते बा. तिला पण नाही माझ्या वाटते काय तर मम्मीनी वेगळा झुला तयार केला म्हणून, एकदम भारी वाटतो छान असं. हाय आमच्या आई बघा घेऊन आलेले आहे बरं का खाण्यासाठी मस्त असं छान. मी खाऊन पण सांगते बरं का कसे झाले ते.
तुझं नाही ते हिचं.
आराध्याचं आहे का?
हा.
आराध्याचं आहे बरं का, बिगर तिखटी केलेलं.
परत त्या अर्ध्याला व्हायचं नाही.
परत अर्ध्यासाठी थोडंसं ठेवलं होतं पीठ साईडला करून रव्याचं, तर ते केलेलं आहे. अर्ध्याला गार झालं जाते बरं का, छान झाले अर्ध्यात पण खायना आनंदाने मस्त असं. हाय मम्मू, बघा अर्ध्याला पण किती आवडते बघ ती आराध्या बरं का, काय देते काय मम्मी खाती म्हणून.
इकडचं बनवलेलं म्हणून देते तुम्हाला.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला लाईक करून कमेंट्स करून नक्की सांगा. धर आराध्या खा बघा.
आता तुम्हाला भाकर टाकायची.
चटका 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 गरम आहे बरं का,
तिला खाऊन गेला असता.
चटका बसला म्हणजे मम्मूला. कसं वाटलं आराध्याला? आराध्या तर लय खुश झाली बरं का, एकदम छान मस्त असं कम्फर्टेबल. तिची जोळी पण आहे बरं का, पण जोळी नेमकी घरी राहिलेली आहे.
त्यांचं खाऊन
मग मी जरा प्रॅक्टिस करते बरं का थोडीशी. <laughs> तुम्हाला कळेनच का प्रॅक्टिस करत होती आराध्याची मम्मी या झोळीची, कारण की पुढचे व्हिडिओ आल्यानंतर कळेल. आता मी सांगणार नाही बरं का, सगळं एक्साइटमेंटमध्ये सगळं ठेवणार आहे. तर बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा नक्की. आणि आमच्या चॅनलला मस्ती विथ आराध्याला नक्की फॉलोअर्स करा बरं का.
सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबून ठेवा, जेणेकरून जेव्हा जेव्हा आमचे व्हिडिओ येतील तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन ऑन ठेवलं तर लगेच तुम्हाला कळेल. तर चला तर मग बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
काय ते करता काय खाता?